या मालिकेच्या आजच्या भागामध्ये व्हिडिओ सुरू करण्या अगोदरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तुम्ही फक्त व्हिडिओज बघताय मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये आणि जोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार नाही मित्रांनो, तोपर्यंत मला ही व्हिडिओ बनवायला मज्जा येणार नाही आहे. म्हणून आत्ताच व्हिडिओ बघताच ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आता माया जी असते ना ती संतापून घरामध्ये आलेली असते, कारण मंजू तिची बाहेर जोरदार चौकशी सुरू असते आणि कुणालाच ना ती घरातून बाहेर जाऊ देत नसते, म्हणून घरामध्ये आता चिंतेचं वातावरण असतं. आता सवी आणि कवी त्या ठिकाणी आलेली असतात. तर आता कवी बोलत असते, ही मंजू वहिनी जरा जास्तच ना आगाऊ झालेली आहे, कशासाठी करत असणार बरं हे सगळं. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी सत्यजितची आता एंट्री होते. कवी मंजूला जे काही बोलत असते ना त्याला ते काही अजिबातच सहन होत नाही. तो एकदमच ना तिच्यावरती चिडून जातो आणि बोलू लागतो की कवे, आपण काय बोलतोय ना याचा जरा भान ठेवावं माणसाने, कुणाबद्दल बोलतोय आणि काय, आपल्या सुरक्षिततेसाठीच ना ते आपल्या घराच्या बाहेर असे उभे आहेत, त्यांना काही हौस आलेली नाहीये घराच्या बाहेर येऊन असं उभं राहण्यासाठी. त्यानंतर आता मंजूची असते ना ती उन्हात बाहेर ड्युटी करत असते आणि सत्यजित जो असतो ना तो आता मंजूला जाऊन भेटतो आणि मंजूला आता तो बोलू लागतो की वाघमारे मॅडम, अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही घरातून कुणालाच ना बाहेर जाऊ देत नाहीये, अहो सण आलाय घरामध्ये, मग या सणासुदीच्या दिवशी घरामध्ये बाहेर जावंच लागतं, आपल्या पाहुण्यांना भेटावंच लागतं, काही खरेदी करावीच लागते आणि यासाठी बाहेर जावंच लागतं ना. तर म्हणजे बोलते, मला काही हौस आलेली नाही आहे इथे असं सर्वांना अडविण्यासाठी, या घरातील प्रत्येक मेंबर्सला जर काही झालं तर काय करायचं. आणि आता सत्यजित बोलतो, ठीक आहे तुम्हाला घरातल्यांची काळजी ना तर मी जातो ना, असं बोलून सत्य आता स्वतः तिथून जायला लागतो. तोच आता मंजू सत्यजितच हात पकडते. खरं तर दोघांनाही एकमेकांचं प्रतिबिंब आता ना दिसायला लागतं. त्यामध्ये सत्यजित आता बोलू लागतो की वाघमारे काय झाले आणि का तुम्ही माझा हात पकडला. तर आता मंजू बोलते, अरे सत्या प्लीज जाऊ नको ना, मी तुला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की मला तुझी काळजी आहे. अरे मलाही तुझी काळजी आहे म्हणूनच तर इथे आले ना रे मी, तू कसं समजून घेत नाही आहे सत्या. तर सत्या बोलतो, अहो पण वाघमारे तुम्ही एकदा माझं ऐकून तर घ्या ना. तर मंजू बोलते, नाही सत्या मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, असं बोलून ती जरा बाजूला जाऊन बसते. आणि मग आता बाबा आणि बलमाची त्या ठिकाणी एंट्री होते. बलमा सत्यजितला समजवत असतो. तर बाबा बोलतो, मी मंजूला जाऊन समजवतो.
आता बाबा जो असतो ना, मंजू रडत असते म्हणून मंजूला रुमाल देतो आणि बोलू लागतो, घे मंजू, मला माहिती आहे सत्याची तुला खूप काळजी वाटते, परंतु तू ती दाखवत नाही आहे त्याला आणि मला माहिती आहे तू अजूनही सत्यजितवरती प्रेम करते. मला माहिती तुझं मन अजूनही त्याच्यातच अडकलेलं आहे, तू अजूनही सत्याला विसरू शकलेली नाही आहे आणि सत्यसुद्धा तसाच आहे ग मंजू, तो सुद्धा तुझ्याशिवाय राहू शकत नाही. बघ, मर्जी तुझी आहे, अजूनही या घरचे दरवाजे तुझ्यासाठी खुले आहेत, असं बोलून तो ना तिथून निघून जातो. येणाऱ्या पुढील भागामध्ये आज घरात लक्ष्मीपूजन असते आणि मग बलमा आता बोलत असतो, चल सत्या, आपल्याला पूजेला उभं राहायचं आहे. सर सत्या बोलतो, नाही, इथे मंजूच नाही आहे तर मी कसं उभं राहणार बरं? तर मंजूला बोलविण्यासाठी बलमा मंजूला आता एक फोन करतो आणि बोलू लागतो, आपल्याच घराच्या मागे आता काही गुंड घुसले, त्यांच्या हातामध्ये मला चाकू तलवारी दिसल्या. तर मंजू न ऐकता डायरेक्ट स्वतःच्या बाईकवरती बसते आणि सत्याच्या घराकडे धाव घेते. आणि आता सत्याच्या घराच्या बाहेर अजूनही पोलीस स्टाफ उभाच असतो. मंजू आता गाडी सत्याच्या घराच्या बाहेर पार्क करते आणि धावत पळत पायऱ्यांवरून चढत ना वरती येते. तर सत्या बोलतो, जोपर्यंत वाघमार येत नाही तोपर्यंत पूजा होणारच नाही. आणि समोरच ना कवी औक्षणाचं ताट घेऊन येत असते. तोच त्यामध्ये जो काही भंडारा असतो ना तो मंजूच्या कपाळाला जाऊन लागतो आणि खाली जे ताट ठेवलेलं असतं ना त्यामध्येही मंजूचा पाय पडतो आणि मंजू तशाच हळदी कुंकवाच्या पायाने सत्यजितच्या घरामध्ये एंट्री घेते. तर सत्य बोलतो, ती बघा आली माझी लक्ष्मी. अशा प्रकारे मंजू सत्यजितच्या घरामध्ये एंट्री घेते.